शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमध्ये पाहत असल्यासारखे हे सारे गवत पूर्णपणे कशानं वाळले आहे व आपण बांधावरील गवत पूर्णपणे घालवण्यासाठी कोणता सोपा एकदम उपाय करणार आहोत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मी माझी ओळख करून देतो. मी आपला मित्र अविनाश सुरवसे. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून असे पाहणार आहोत की हे जे ग्लायफोसेट आहे, म्हणजेच ग्लायफोसेटच्या जाग्यात तुम्ही राऊंडअप देखील घेऊ शकताय. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांचे असे प्रश्न असतात की हे ग्लायफोसेट किंवा राऊंडअप वापरल्यानंतर गवत किंवा हराळी पूर्णपणे जात नाही, तर शेतकऱ्यांच्या काय चुका होतात हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हा जर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत जर पाहिलात तर यामध्ये हे औषध कसे वापरायचे व औषध वापरताना कोणती काळजी घ्यायची ही सर्व माहिती सांगितलेली आहे. आणि ही माहिती तुम्ही जर लक्ष देऊन ऐकलात आणि नंतरनं जर तुम्ही ही माहिती अंमलात आणलीत तर पूर्णपणे या ठिकाणी पाहू शकता अशा रीतीने एकही काडी हिरवी राहणार नाही. अशी पूर्णपणे हराळी म्हणा, कोणतंही गवत झाडपाला असेल तर पूर्णपणे वाळून जाईल. तर याच्यासाठी आपल्याला प्रथमतः काय करायचं आहे, 16 लिटरचं चार्जिंगचा पंप घ्यायचा आहे. त्या जागी तुम्ही हात पंप देखील घेऊ शकताय. या जागी बरेच शेतकरी पेट्रोल पंप घेतात. तर पेट्रोल पंप आपल्याला गवताचे तणनाशक वापरताना कधीही पिकाच्या कडेने जर तणनाशक आपल्याला मारायचं असेल तर त्या ठिकाणी पेट्रोल पंप आपल्याला अजिबात वापरायचा नाही. जर तुम्ही पेट्रोल पंप वापरला तर पिकावरती औषध उडण्याची दाट शक्यता असते. त्या जागी तुम्ही बॅटरीचा पंप किंवा हातपंप घेऊ शकताय. जर हा पंप जर 16 लिटरचा असेल तर 16 लिटरच्या पंपासाठी आपण हे जे ग्लायफोसेट आहे, जर तुम्ही बांधला वापरत असाल किंवा बंधाऱ्यावरती किंवा मोकळ्या रानातील हराळी जर असेल तर त्या हराळीला जर फक्त हराळीला जर वापरायचं असेल तर आपल्याला हे 180 ml या प्रमाणात घेऊन हराळीवरती पूर्णपणे दाट असं एकदम हराळी भिजली पाहिजे या पद्धतीने आपल्याला मारायचं आहे. जर तुम्ही तसं मारलात तर या ठिकाणी पाहू शकता ही जी हराळी आहे ती पूर्णपणे वाळून गेलेली आहे. ही 15 दिवसानंतर 15 दिवसा अगोदरच आपण ऊसामध्ये प्रयोग केला होता आणि या प्रयोगमध्ये आपण ही जे औषध आहे हराळीवरती मारण्यासाठी आपण 130 ml याप्रमाणे घेतलं होतं प्रतिपंपासाठी 16 लिटरच्या, तरी देखील हराळी पूर्णपणे वाळलेली आहे. तर बरेच शेतकरी काय करतात की 180 ml जरी औषध घेतले तरी देखील ते हराळी पूर्णपणे भिजवत नाहीत. आता कसं आहे, औषध कडक झाले तर आपण थोडं थोडं जरी मारत गेलं तरी हराळी मरते ह्या भ्रममध्ये राहतात आणि त्यामुळे त्यांची हराळी परत एकदा बुडातून फुटत असते किंवा परत हिरवी होत असते. तर आपल्याला तशी चूक करायची नाही सर्व शेतकऱ्यांसाठी. तर सर्व शेतकऱ्यांसारखी चूक जर केलात तर परत एकदा हराळी आपली पूर्णपणे पहिल्यापासून हिरवी होईल.
तर याच्यासाठी आपण हराळी किंवा कोणतंही गवत असले तर पूर्णपणे भिजवून मारायचं आहे. काय करायचं आहे आपल्याला, प्रमाण कमी घ्या, 180 ऐवजी 130 mlच घ्या, परंतु जे काही गवत आहे ते पूर्णपणे भिजवून मारायचं आहे. त्याने जेणेकरून हे गवत पूर्णपणे भिजले की आपल्याला कोणताही याच्यामध्ये हिरवी काडी राहणार नाही आणि पूर्णपणे वाळून जाईल. हे पाहू शकता आता ही गवत देखील कुजायला चालू होते, एवढं एकदम वाळून गेलेलं आहे, जरा देखील हिरवी काडी राहिलेली नाही. तर आता हे आपण जे ग्लायफोसेट आहे आपण हे बंधाऱ्यावरती वापरणार आहोत. तर ह्या बंधाऱ्यावरती वापरताना आपल्याला उसाच्या कडेने मारायचं आहे. तर 16 लिटरच्या पंपाला आपण हे 160 ml याप्रमाणे आपण वापरणार आहोत. जर राऊंडअप असेल तर आपण 150 ml किंवा आपण 150 ml असेही देखील म्हणतो. 150 ml जर वापरलात तरी रिझल्ट एकदम चांगला भेटतो आहे आपल्याला. तर हे आपल्याला पूर्णपणे गवत पूर्णपणे भिजवून मारायचं आहे, जेणेकरून तो गवत पूर्णपणे नायनाट होईल. तर औषध घालण्यापूर्वी आपल्याला काय करायचं आहे, हे जे काही पंप आहे याच्यामध्ये अगोदर आपल्याला अर्धी टाकी किंवा 10 लिटर पाणी भरून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे औषध, ही जी डब्बा आहे, हा जो बॉटल आहे तो आपल्याला पूर्णपणे हलवून घ्यायचा आहे. हलवून घेतल्यानंतरच मोजून आपल्याला याच्यामध्ये औषध घालायचं आहे. आणि बरेच शेतकरी काय करतात की पंपामध्ये अगोदर औषध टाकतात, त्यानंतर पाणी ओततात. या अशा चुकीने काय होतं की ह्या पंपामध्ये आत जे काही फुटबॉल आहे पाणी ओढण्याचं, या ठिकाणी जे तुम्हाला दिसते हे जे फुटबॉल आहे त्या फुटबॉलमध्ये शक्यतो कधी कधी औषध जास्त जाऊन त्या ठिकाणी बसतं आहे आणि वरल्या टाकीमध्ये औषध म्हणजे वरल्या पाण्यामध्ये औषध कमी प्रमाणात मिक्स होतं आहे. बरेच शेतकरी असे देखील करतात आणि काही शेतकरी टाकी पूर्णपणे पाण्याने भरल्यानंतर वरून औषध ओततात, त्यावेळेस औषध आपलं पूर्णपणे मिक्स होत नाही. कोणतंही औषध घ्या तुम्ही, तणनाशक घ्या किंवा कीटकनाशक घ्या किंवा कोणतंही टॉनिक घ्या, त्याच्या वापरासाठी आपल्याला अगोदर अर्धी टाकी भरून घ्यायची आहे, त्यानंतर औषध ओतायचं आहे, मग आपल्याला पूर्णपणे भरून घ्यायचे आहे, जेणेकरून परत आपल्याला टाकीतील औषध ढवळावे लागणार नाही. तर अशा पद्धतीने जर तुम्ही ह्या छोट्या छोट्या गोष्टींची जर काळजी घेतलात तर पूर्णपणे आपलं गवत माझ्या बंधाऱ्यावरील किंवा माझ्या पिकामधील तुम्ही गवत पाहू शकता स्क्रीनवरती, अशा पद्धतीने पूर्णपणे नाहीसं होईल. तर व्हिडिओ कसा वाटला, माहितीपूर्ण वाटला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.